मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल दिवसभर ज्या चिपळूण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात राडा झाला आणि हा राडा अख्ख्या महाराष्ट्राने बघितला. मंडळी, आगामी काळात आता राळेच तुम्हाला पाहायला मिळतील ठिकठिकाणचे, आणि हे राळे कालपासूनच सुरू झाले असं म्हणायला हरकत नाही. चिपळूण शहरामध्ये ज्या भास्कर जाधवांचं कार्यालय होतं, या कार्यालयाच्या समोरून गुहागरच्या सभेला नारायण राणे यांचे चिरंजीव निलेश राणे गेले आणि जाताना त्यांनी त्या चिपळूण शहरामध्ये स्वतःचं स्वागत करून घेतलं, फटाक्याची आतिषबाजी केली आणि तिथे भास्कर जाधवांना आपण किती पॉवरफुल आहोत हे दाखवण्याचा आणि भासवण्याचा प्रयत्न केला. असो, माझा आजचा मुद्दा आहे की भाजपा आणि भाजपामध्ये आलेली ही मंडळी, ही जी राळेबाज लोक भाजपामध्ये आलेले आहेत, यांचं एकमेकांचं खऱ्या अर्थानं पहिल्यापासूनचं वैर आहे. आता कोणी भाजपामध्ये आहे, शिवसेनेतून गेले, कोणी उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे आहेत. भास्कर जाधव हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत आणि त्यांनी मध्यंतरी सिंधुदुर्गमधील सभेत भास्कर जाधवांनी नारायण राणे यांच्या मुलांबद्दल ती नेपाळ्यांची मुलं वाटतात अशा पद्धतीचा शब्दप्रयोग केला होता आणि नारायण राणेंवर सुद्धा तोंडसुख घेतलं होतं. अगदी त्या तेव्हापासून म्हणजे जवळपास दहा पंधरा दिवसाअगोदर, दहा बारा दिवसाअगोदरची सभा, त्या दिवशीपासूनच नारायण राणे यांचे चिरंजीव निलेश राणे यांनी तातडीने दुसऱ्याची पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यातून बजावून सांगितलं होतं की मी भास्कर जाधवांच्या मतदारसंघामध्ये येऊन त्यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही आणि या जन्मात मी त्यांचा संपूर्णतः बदला घेईन अशा पद्धतीचं सुतोवाचसुद्धा त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये केलं. आणि ठरल्याप्रमाणे काल गुहागरच्या या सभेला राणे यांचे चिरंजीव निलेश राणे पोहोचले. वास्तविक या मतदारसंघामध्ये येऊन ज्या सभेला ते जाणार होते गुहागरला, त्या सभेला जाताना चिपळूण मार्गे जर ते गेले नसते, कारण बाजूनं सुद्धा मार्ग असल्याचं सांगितले जाते आणि त्या मार्गे जर गेले असते तर हा राळा झाला नसता. वाय दर्जाच्या सुरक्षेमध्ये असणारे नारायण राणे यांचे चिरंजीव यांच्याकडून झालेला हा राळा आता बहुचर्चित झालेला आहे. कारण स राणेंचं संपूर्ण कुटुंब हे सुसंस्कृत असलेल्या भारतीय जनता पक्षाचा घटक झालेला आहे. पण नारायण राणेंच्यापासूनच म्हणजे वडील तर आहेतच, पण वडिलापेक्षाही बापसे बेटा सवाई अशा पद्धतीची नारायण राणेची दोन्ही मुलं आहेत. नितेश राणे, निलेश राणे या दोघांच्या पत्रकार परिषदा आणि त्यातून नितेश राणे जे सकाळी सकाळी आपली पत्रकार परिषद घेतात आणि त्यातून विरोधकांवर जो प्रहार करतात आणि त्याच्या त्या प्रहारामधून जे ते शब्दप्रयोग किंवा जे शब्दफेक करतात त्यांना जवळपास असं कोणता जानवर नसेल की ते त्यांचा शब्दप्रयोग त्यांच्या हातामधून करू शकले नाही. सरडे, साप, डुक्कर, अनेक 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 जे पक्षी असतील, कुत्रे, घोडे, हत्ती काय असतील हे सर्व त्यांना कमी पडत आहेत आणि त्याच्यातून ते पत्रकार परिषद घेऊन तोंडसुख घेतात. त्यावर हे बोलल्या जाते की भारतीय जनता पक्षांनी त्यांना हे बोलायसाठी ठेवलेलं आहे. भारतीय जनता पक्षाजवळ विरोधकांना तोंड देण्यासाठी म्हणून दुसरी कोणती व्यक्ती नाही आणि ती संपूर्ण जबाबदारी राणे परिवाराने घेतलेली आहे. कधी कधी नारायण राणे दिल्लीतून मंत्र जेव्हा मुंबईत येतात तेव्हा त्यांनी त्यांना जी संधी भेटते त्यावेळेस ते त्या संधीचं सोनं करून घेतात आणि त्यावेळेस जेवढं काही बोलायचं आहे, विरोधकांवर जे काही बोलायचं आहे ते बोलून त्या दिवशी भाजपाकडे असलेलं सर्व उसनवारी ते त्या दिवशी क्लिअर करून टाकतात. आणि मग ते सुद्धा काही दिवस ब्रेकिंग विषय होतो, चर्चेचा विषय होतो. तर ते कधी नसले तर त्यांच्या गैरहजेरीमध्ये त्यांचे चिरंजीव जे भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आहेत ते करतात. आणि आता तर त्यांच्यामधील निलेश राणे यांनी सुद्धा कालच्या सभेतून कहर करून केला. हे ठीक आहे की भास्कर जाधव हे भाजपाच्या व्यक्तींवर किंवा भाजपाच्या आमदारांवर आपल्या शब्दप्रयोग किंवा शब्दफेक करतात आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाला जिथं कुठं अपमानित करता येईल तो प्रयत्न ते करतात. पण कालच्या सभेमधून नारायण राणेच्या चिरंजीवांनी भास्कर जाधव यांचा यथो यथोयोग्य समाचार घेतला. जवळपास त्यांच्या त्या भाषणातून प्रचंड आग ओकल्या गेली, शिव्यांची लाखोलीच वाहल्या गेली आणि एकमेकांच्या म्हणजे जाधवांच्या अक्षरशः मुलापर्यंत आणि जाधवांच्या वैयक्तिक जीवनापर्यंत सुद्धा त्या ठिकाणी बोलल्या गेलं. आणि हा सर्व घटना आणि हा प्रकार उपस्थित सर्व त्या ठिकाणचे कार्यकर्ते ऐकत होते. मला हे म्हणायचं आहे मंडळी, भारतीय जनता पक्ष, त्या पक्षाची विचारशैली, आणि भारतीय जनता पक्षामध्ये आता दाखल झालेली ही मंडळी हे भारतीय जनता पक्षाच्या संस्काराप्रमाणे वागू शकणार नाही. कारण भास्कर जाधव असतील, राणे कुटुंब असेल, यांची पूर्वाश्रमीची वैर आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा हे समोरासमोर येतील तर राणेपरिवार हे बघणार नाही की आपण भारतीय जनता पक्षाचे घटक आहोत, भारतीय जनता पक्षाचे आपण संबंधित आहोत, त्या पक्षाची आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे आणि हा पक्ष सुसंस्कारित पक्ष आहे. तो जाहीर सभेतून बोलताना कशा पद्धतीचे टोमणे मारायचे हे त्यांनी फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस किंवा नरेंद्र मोदी यांच्याकडून शिकायला पाहिजे, परंतु ते अजूनही शिकू शकले नाहीत. कदाचित ते शिकणारी ते शिकणारी नाही, त्यांना ते गरजही वाटत नाही, कारण त्यांची देहबोली जी आहे ती देहबोली त्यांची जी आहे ती रफ अँड टफ आहे आणि ती जशाच तसं उत्तर देणारी आहे. त्यामुळे सुसंस्कृतीत असलेल्या त्या पक्षामध्ये जरी हे गेले तरी त्या पक्षाचं कुठलाही लवलेश त्यांच्या वागण्या बोलण्यातून दिसणार नाही. ते त्यांची मूळ संस्कृती जी आहे त्याच पद्धतीने बोलतील. कारण नारायण राणे यांचा राजकीय उदय हा शिवसेनेतून झालेला आहे. शिवसेनेची भाषा त्यांना चांगली समजते आहे, माहिती आहे. जशाच तसे उत्तर देणं हे शिवसेनेचं तत्व होतं आणि त्या तत्वालाच धरून आयुष्यातील कित्येक वर्ष जे नारायण राणे त्या शिवसेनेत राहिले, त्यांची मुलंसुद्धा आता कालपर्यंत होती, त्यामुळे ते जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु या सर्व जशाच उत्तर देण्याच्या पद्धतीचा आगामी काळामध्ये भारतीय जनता पक्षाला, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड त्रास होऊ शकतो एवढं निश्चित. कारण हे सर्व करताना या दोघांचं पूर्वाश्रमीत असलेलं वैर आणि तुम्ही बोलताना ज्या व्यासपीठावर बोलता ते व्यासपीठ भारतीय जनता पक्षाचं बदनाम होते आणि बाजू बाजूला बसलेली जी मंडळी आहे ती सुद्धा बदनाम होते आणि त्यामुळे तुम्ही भारतीय जनता पक्षाला बदनाम करताय अशी सगळीकडे चर्चा होते. आणि त्यामुळे या सुसंस्कृत पक्षामध्ये, या चांगल्या घरामध्ये ही अशी वाह्यात बोलणारी मंडळी जेव्हा असते तेव्हा त्या घराचं सुद्धा नावलौकिक खराब होतो आणि तो नावलौकिक खराब करण्याचं काम आगामी काळामध्ये नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांनी जर अशा पद्धतीची जर भाषणं केली तर त्याचे दुष्परिणाम भारतीय जनता पक्षाला भोगावे लागतात. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये उर्वरित जे काही आमदार असतील ते तर शिंदे सेनेतल्या आमदारांना गद्दार, खोकेवाले हे त्यांचे शब्द परवलीचे झालेले आहेत, ते ते बोलणारच आहेत आणि ते शब्द आपल्याला खिजवल्यासारखे वाटतात. म्हणून भाजपामध्ये आलेली ही जी मंडळी, शिंदे सेनेमध्ये असलेली मंडळी, ते त्यांचा अहम दुखवल्यामुळे ते सुद्धा जशाच उत्तर देतील आणि जशाच उत्तर दिलं तर त्या ठिकाणी राडे झाल्याशिवाय राहणार नाही.
भास्कर जाधव आणि निलेश राणे यांचा राळा आपण पहिल्यांदा बघितला. आगामी काळामध्ये अजून असे प्रचंड राडे आपल्याला ठिकठिकाणी दिसतील. मग कधी उद्धव ठाकरेंशी प्रत्यक्ष तसा संवाद होईल, त्यांच्या गाड्या किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या विरोधकांनी त्यांनी ज्यांच्यावर प्रहार केले त्यांच्या गाड्या, त्यांचे कार्यकर्ते आणि यांचे कार्यकर्ते असे समोरासमोर येतील आणि यामुळे देशातली राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था संपूर्णतः धिंडवळे उडवल्यासारखी झाला होणार आहे. कारण कालच्या व्यवस्थेमध्ये तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले, दोन्ही पक्षाकडून गुन्हे दाखल झाले, दगड दोन्ही पक्षांनी मारले, गाड्या दोघांच्याही फुटल्या, डोके दोघांचेही फुटले, कारवाया पोलिसांना दोघांवरही कराव्या लागतात. पण मग त्याच्यात आम्ही किती चांगले ते किती खराब हे आताच काही दिवस चालणार आहे. आणि त्याच्यातून मग अमुकांनी राजीनामा दिला पाहिजे, पोलिसांना समजलं नव्हतं काय, अशा गोष्टीसुद्धा येतील होतील. वास्तविक वाय दर्जाच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये असणारे नारायण राणे यांचे चिरंजीव यांनी या व्यवस्थेत परिस्थितीत असताना आपण खरंच तारतम्य ठेवायला पाहिजे होतं. भास्कर जाधव जे काही बेताल बोलून गेले त्यांना अशा पद्धतीचं उत्तर देणं म्हणजे तुम्हाला एकमेकाची खुन्नस काढणं आहे. पण या खुन्नशीतून तुम्ही एका पक्षाचं, एका विचाराचं नुकसान करताय हे लक्षात आलं पाहिजे. तुम्हाला वैयक्तिक तुमच्या खुन्नशी काढायच्या असतील तर तुमची जे कोणती सुरक्षा व्यवस्था असेल, जे कोणतं तुमचं संरक्षण असेल ते बाजूला सारून तुम्ही संरक्षण झुगारून तुमचा वैयक्तिक जो काही एकमेकाचा युगो आहे तो शमवण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही पक्षाचं व्यासपीठ या दोघी नेत्यांनी वापरू नये, कारण हे सर्व होत असताना सर्वाधिक नुकसान जर कोणाचं होत असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सेनेचं जे काय नुकसान व्हायचं ते संपूर्ण झालेलं आहे, राहिलेलं आहे ते अजून होणार आहे. त्याचा काही फायदा तोटा त्यांना आगामी लोकसभेच्या निवडणुकीत दिसणार आहे. पण ज्या भारतीय जनता पक्षाने तब्बल दोन अडीच वर्षामध्ये जे काही मोठे मोठे पक्ष फोडून, मोठ्या मोठ्या विचाराचे लोक फोडून, काँग्रेसमधले इतर पक्षातले लोक आपल्या पक्षामध्ये आणून आपला पक्षाचा भक्कम करावा, भक्कम झाला पाहिजे आणि राज्यातील सर्वाधिक मोठ्या संख्येने खासदार नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी निवडून आले पाहिजे म्हणून जी तयारी केली, त्या तयारीला या अशा सगळ्या या राळ्यामुळे निश्चित गालबोट लागणार आहे. आणि त्यामुळे देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, राज्याचे गृहमंत्री, ही जी भाजपाची नेते मंडळी आहे यांच्यासमोर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे राणेंच्या मुलांना किंवा नारायण राणेंना वेळीच व्यवस्थित समज भाजपाच्या नेत्यांनी जर दिली तर आगामी काळामध्ये राळे राज्यामध्ये होणार नाहीत असं मला वाटते. मित्रांनो, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.